कर्ज काढून आणलंय आता 50,000. पहिलं 5,000 कट करून घेतले ते बरं का त्यांनी, नाहीतर तुम्ही माणसाला एवढंच कसं ग.
तर माहीत झाली की आता तू प्रत्येक बारीला कर्ज काढते, त्याच्यावरनं कळत नाही.
हां तेच की मग. आता याज किती आणि मुदल किती भरायचं आहे ती बघा आणि वेळच्या वेळेला द्या म्हणजे झालं.
द्यावं लागणारच बाय, एवढं तू आता केलंय म्हणल्यावर.
हां घ्या आता, पोराच्या मनासारखं होऊ द्या एकदाशी.
तुझं 50,000 आणि माझं काय थोडं मिळून असं लाखभर रुपये गोळा करून आपलं डाऊन पेमेंट भरून घेऊ गाडी.
चालतंय की.
तेवढं त्याचं बी राखील लागेल चांगलं.
आता तरी पोरग माझं खुश असेल ना, सारखं गाडी गाडी म्हणत होतं.
तर
पण होय हो, गाडी जुनी घ्यायची का नवी घ्यायची हो?
नवीच घेऊ की, जुनी कशाला.
नवी?
हा.
अहो नको, जुनीच घेऊ आपण. आता ही मशीन नाही वय, चालते की व्यवस्थित.
आगी मशीन घरात असते या, गाडी साऱ्या गावात फिरते, मग कशाला जुनी घ्यायची, नवीन घेतलेली बरं नाही.
तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना?
शरीराच्या जखमा बऱ्या होत्या तो, पण मनाला झालेली जखम नाही बरी होत. ज्या शेटकडे 5 वर्ष काम केलं तो शेट काल मला चोर म्हणाला, ते मनाला लागलं.
किती पैसे होते त्यांचे?
32,000.
काय 32,000?
बाहेर कुठं?
अरे आपली ही गावची यात्रा आहे पलीकडच्या.
यात्रेत माझं काय काम आहे?
बघ सांग आता तू चला.
चल की तू पण. कॉलेजच्या पोरी पण येणार आहेत त्या. पोरी मग त्या बाबड्याला घेऊन जा की. कुठे तो?
अरे बाबड्या सकाळपासून फोन करतोय मी, फोन उचला ना तो.
तुमच्या आधीच जाऊन बसला असेल. नाही नाही.
आणि इकडे कुठे?
अगं यात्रेला चालली आहे. आणि तू?
अगं मी पण यात्रेला चालले.
आणि कशी जाणार आहेस?
माझा ड्रायव्हर येईल घ्यायला.
तू काय बाई मोठ्या बापाची पोरगी, गाडीतच जाणार.
त्यासाठी पण नशीब घेऊन जन्माला यावं लागतं.
ते पण खरंच आहे म्हणा.
आणि तू?
माझा मित्र येणार आहे न्यायला. माझा मित्र आला.
ए बघ माझा ड्रायव्हर मित्र.
हो ड्रायव्हर.
हे चॉकलेट उतर.
हा
अरे मालकीनला घेऊन जायचं.
मग काय काय का असं असतं कुठं? म्हणजे आम्ही लागा तुला आणलंय, तू आम्हालाच उतर. गाडी चालू कर.
ए पंक्चर काढायला गाडी माझी, मी या दोघांना घेऊन आलोय. पंक्चर बिमचर तसलं काय नाही. टायर घे, गळ्यात घाल, चालत जा, पंक्चर बिमचर काढून आण. माझी गाडी घेणार नाही.
समजून घ्या की का.
कसली रे कामं तुझी ही? कर काय तर लवकर.
अगं शांत हो, अडचणी सांगून येतात का?
अगं तू ग बस, तुला माहित नाही अजून तो कसा आहे ते.
मॅडम छान दिसेल तुम्हाला.
सावकाश.
काय झालं तर?
माझी नव्हती काय चूक, तर ते ऍक्सिडेंट होऊन पडलंय म्हणून गेलो मदतीला. मला काय माहित पुढं असं होईल.
अरे मला हाय माहीत सगळं. मी बी ड्रायव्हर किती धंदा केलाय की लोकाला मदत करा आपण जातो, पण आपल्याच अंगलूट येते. तू नको काळजी करू, हाय मी.
तिला माहित.
तिला काय माहित नाही, तिला कळू बी देऊ नको.